समाजातील आर्थिक दुर्बल होतकरू गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक आर्थिक सहाय्य करण्यासाठी शहरातील संगीतप्रेमींनी एकत्र येत नुकतीच नांदुरा येथे 14 नोव्हेंबरला राष्ट्रीय बालक दिनाच्या दिवशी चॅरिटेबल कराओके सिंगर ग्रुपची स्थापना केली. राष्ट्रसंतांच्या विचारधारेने प्रेरित असलेल्या डॉक्टर पंकज बावस्कर यांना लहानपणापासूनच संगीत गायनाची आवड असल्याने गायनाच्या माध्यमातून शिक्षणापासून वंचित आर्थिक दुर्बल होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक शैक्षणिक मदत करता यावी यासाठी त्यांनी संगीतप्रेमींसमोर चॅरिटेबल संगीत ग्रुपची संकल्पना मांडली. डॉक्टर, वकील, सिने कलाकार, शिक्षक, संगीत शिक्षक, शालेय शिक्षक, शेतकरी, विद्यार्थी, सफाई कामगारांसोबतच अनेक व्यावसायिकांचा भरणा असलेल्या ग्रुपमधील सर्वांनीच आवाहनाला भरभरून प्रतिसाद देत पुढाकार घेतला. यावेळी आवडीचा छंद जोपासण्यासोबतच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत होणार या प्रांजळ उद्देशाने चॅरिटेबल कराओके सिंगर्स ग्रुपमधील एकूण 12 गायक आपला विनामूल्य वेळ देणार आहेत. या जनसेवेच्या कार्यात मदत करता यावी म्हणून कृपया जास्तीत जास्त गायकांनी सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी ग्रुपच्या वतीने करण्यात आले. यावेळी संदीप सातव, विकास मुके, मोहन काळे, सौ ज्योती वर्धावे, बुलढाणा, श्रीकृष्ण वाघमारे, किशोर गवई, प्रफुल्ल गोडाळे, शैलेश देशमुख, कपिल धेंडुते, कुमारी प्रतीक्षा तांगडे, कुमारी अपेक्षा तायडे यांचेसह संगीतप्रेमी उपस्थित होते. या सिंगिंग ग्रुपच्या माध्यमातून जमा झालेल्या मानधनातून गरजू गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत होणार असल्याने अनेकांनी या संकल्पनेची सराहना केली. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
मेघ हे दाटली कोठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी.